नमस्कार, मी मोनाली, स्वागत करते Monali's Foodcourtमध्ये. तर यापूर्वी आपण मटण खिम्याची रेसिपी बघितलेली आहे. मस्त चमचमीत आणि झणझणीत असा मटण Kheema कसा बनवायचा ते बघितलेलं आहे. तर व्हेज खाणाऱ्यांसाठी आज आपण सोयाबीन Kheema कसा बनवायचा ते बघतोय. खूप छान आणि चमचमीत असा बनतो आणि पावासोबत खूप जबरदस्त लागतो. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर हा जो सोयाबीन Kheema आहे तो बनवण्यासाठी इथे मी हे सोयाबीन चंक्स घेतलेले आहेत. साधारण अर्धा कप इतके चंक्स आहेत. आता काय करायचं तर सगळ्यात पहिले याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. हे सगळे सोयाबीन बुडतील या हिशोबात आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हा Kheema बनवताना खूप जास्त सोयाबीन वापरायचं नाही, कारण हे जे सोयाबीनचे चंक्स आहेत ते फुलणार आहेत आणि याची क्वांटिटी थोडी वाढणार आहे. त्यामुळे हे साधारण तीन माणसांचं प्रमाण आहे की तीन माणसांसाठी अर्धा कप सोयाबीनचे चंक्स घेतले तर पुरेसा Kheema बनतो. आता आपण हे एक दहा मिनटं असंच भिजत ठेवूया, छान सोक होऊ द्या. तर आता सोयाबीनचे चंक्स पाण्यात भिजण्याची वाट बघायची गरज नाही आहे. आपण वेळ देखील कसा वाचवायचा आणि पटकन ही रेसिपी कशी बनवायची ते बघतोय. तर इथे मी फोडणीसाठी तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं तेल जास्त घालायचं कारण खिम्याला छान चव येते. आता याच्यामध्ये घालूया एक पाच ते सहा काळी मिरी आणि तीन तमालपत्र. अगदी छोटी तमालपत्र घेतली आहेत मी, ज्यामुळे मग ती घाटताना मध्ये मध्ये येत नाहीत. आता हे एखाद मिनिटभर परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा. तर इथे हा बारीक चिरलेला कांदा आहे. दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि हा जो कांदा आहे तो छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी ब्राऊन किंवा थोडासा क्रिस्पी वगैरे होण्याची गरज नाही आहे, फक्त मऊ करून घ्यायचं आहे. आता हा जो कांदा आहे तो मी छान परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हलकासा ब्राऊन झालेला आहे, खूप ब्राऊन करायचा नाही आहे आपल्याला. आता याच्यामध्ये आपण घालूया दोन स्लिट केलेल्या मिरच्या, खूप छान दिसतात देखील आणि सर्व करताना देखील मस्त वाटतं. आणि त्याचबरोबर ठेचलेलं आलं लसूण आहे, इथे तुम्ही आलं लसूण पेस्ट घातली तरीही चालेल. सो एक चमचाभर ठेचलेलं आलं आणि लसूण आहे. यासाठी मी एक सात ते आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलं होतं.
हे एखाद मिनिटभर परतूया. आता हे जे आलं लसूण आहे ते एखाद मिनिटभर परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे टोमॅटो, कारण टोमॅटोमुळे ही जी ग्रेव्ही आहे किंवा हा जो मसाला आहे तो खूप छान बनतो. तर इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण ना थोडंसं मीठ घालूया, ज्यामुळे हे जे टोमॅटो आहे ते छान बारीक आणि मस्त फ्राय होतं, म्हणजे एकदम अशी छान ग्रेव्ही होते जर आपण शिजताना मीठ घातलं तर. आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आणि हा जो टोमॅटो आहे तो आपल्याला शिजू द्यायचा आहे. अधेमध्ये आपण परतत राहणार आहोत. आता आपले टोमॅटो छान मंदाग्नीवर शिजत आहेत तोपर्यंत आपण काय करूया, तर हे जे सोयाबीन आहेत ते आपण स्क्वीज करून घेऊया. तुम्ही बघू शकता याची साईज आधी किती होती आणि आता मस्त फुगलेले आहेत. त्यातलं जे पाणी आहे ना ते पूर्ण काढून घ्यायचं. असा फेस येतोच हे करत असताना. आणि हे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. तर इथे हे जे सोयाबीन आहे त्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता याची आपल्याला मिक्सरला भरड करून घ्यायची आहे. खूप बारीक लगदा करायची गरज नाही, भरड करून घ्यायचं. तर एक दोन ते तीन जर्क देऊन इथे मी अशी भरड करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे कांदा, टोमॅटो, मिरची आणि आलं लसूण पेस्ट याचं जे मिश्रण आहे ते तुम्ही बघू शकता छान मऊसूद झालेलं आहे आणि व्यवस्थित शिजलेलं आहे. मध्ये मी एक दोन वेळा हे हलवलं होतं जेणेकरून हे चिकटू नये. तुम्ही बघू शकता अजिबात चिकटलेलं वगैरे नाही आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया मसाले. तर सगळ्यात अगोदर एक चमचाभर मिरची पावडर. मिरची पावडर नसेल तर तुम्ही घरगुती मसाला वापरला तरी चालेल. एक चमचाभर गरम मसाला, कारण आपण Kheema बनवतोय, खूप छान चव येते. अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. आता मगाशी पण आपण थोडं मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने घाला. एखाद मिनिटभर हे परतूया. आता हे एखाद मिनिटभर छान परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे सोयाबीन Kheema.
आणि त्याचबरोबर इथे आहेत ताजे हिरवे मटार. तर तुम्ही बघू शकता मटारचे छोटे छोटे दाणे मी घेतलेले आहेत. मोठे घ्यायचे नाही कारण शिजायला वेळ लागतो. सो छोटे छोटे दाणे घ्यायचे, चवीला देखील या खिम्यामध्ये छान लागतात आणि दिसतात देखील छान. आता हे एकजीव करून घेऊया. मस्त खूप छान कलर दिसतोय. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे गरम पाणी, म्हणजे हा जो कलर आहे तो अजून खुलून येईल. मटार आणि Kheema दोन्ही शिजतील इतपत पाणी आपल्याला घालायचं आहे. असंच खूप छान दिसतंय. तर असं छान एकजीव करून झालं की गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनिटं हे मस्त शिजवून घ्यायचं आहे. हे करत असताना आपल्याला मध्ये एक दोन वेळा हलवून घेऊया आपण. तर हा Kheema आहे तो एक दहा मिनिटं मी मस्त शिजवून घेतला आहे आणि मध्ये दोन तीन वेळा मी फक्त हलवलं होतं आणि तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे. यातले मटार देखील व्यवस्थित शिजलेले आहेत. तर मटारला काय होतं की छान असं सुरकुत यायला सुरुवात झाली की समजायचं की मटार शिजलेत. मी थोडीशी ग्रेव्ही ठेवते कारण आपण हे पावासोबत खाणार आहोत, त्यामुळे अगदी सुकं सुकं बनवायचं नाही आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये घालायची कोथिंबीर. मस्त मिक्स करून घेऊया. खूप छान सुगंध सुटलाय आणि इथे आपला सोयाबीन Kheema बनवून तयार आहे. तर आता सर्व करण्यासाठी आपल्याला पाव गरम करून घ्यायचे. त्यासाठी इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, अगदी अर्धा चमचा. त्याच्यावर आपण हलकीशी ही मिरची पावडर भुरभुरूया आणि कोथिंबीर. आता इथे पावाला मी कट मारून घेतलेले आहेत मधून. एका बाजूने थोडासा क्रिस्पी झाला की आपण दुसऱ्या बाजूने गरम करून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे काढून घेऊया.
तर इथे आपला छान चमचमीत असा सोयाबीन Kheema बनवून तयार आहे. खूप छान लागतो चवीला, नक्की बनवून बघा. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी मटण खिम्याची रेसिपी देखील आपल्या चॅनलवर आहे, ती देखील नक्की बघा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत हा सोयाबीन Kheema नक्की बनवून बघा आणि खात रहा.